नमस्कार, मी सोनाली देवरुखकर, Swad Aswad Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आखाड स्पेशल मटण वडे आणि मटण कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 1 किलो मटण घेतलंय, स्वच्छ धुतलं आणि त्याला थोडंसं मीठ आणि हळद लावून एक अर्धा तासासाठी ठेवून दिलं होतं. आता आपण मटण बनवायला घेऊया. मी इथे मटण कुकरमध्ये बनवणार आहे, त्यासाठी मी 2 ते 3 चमचे तेल ऑलरेडी गरम करत ठेवले. त्याच्यामध्ये आपण एक तमालपत्र अशा पद्धतीने तोडून टाकायचं आहे. त्यानंतर एक 10 काळी मिरी आणि 5 ते 6 लवंगा त्यासुद्धा मी टाकले आहेत. तमालपत्र आणि लवंग छान फुललं की आपण याच्यामध्ये 2 मोठ्या साईजचे कांदे चिरून घेतले ते टाकायचे आहे. आणि आपल्याला हा कांदा मऊ होईपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. कांदा मऊ होतोय तोपर्यंत आपण इथे वड्याचं पीठ मळून घेऊया. मागच्या व्हिडिओमध्ये मी वड्याची भाजणी कशी बनवायची ते दाखवलं होतं, तेच ही भाजणीचं पीठ आहे. मी हे गिरणीमधून दळून आणलं होतं. हे मी 5 कप घेतलं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, एक अर्धा चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ. आणि हे आपल्याला गरम पाण्यामध्ये म्हणजे कोमट पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे. फार गरम पण नाही आणि थंड सुद्धा नाही. पीठ मळण्याच्या आधी आपण कांद्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया, 1 चमचा. मी मटण मॅरिनेट केलं तेव्हा सुद्धा एक अर्धा चमचा मी आलं लसूणची पेस्ट टाकली होती, मी सांगायला विसरले. आता हे मिक्स करायचंय. आणखीन एक 5 मिनिटं आपल्याला हे छान मऊ होऊ द्यायचंय. कांदा मऊ होतोय तोपर्यंत आपण इथे वड्याचं पीठ मळून घेऊया. मी मीठ आणि हळद मिक्स करून घेतले. आता इथे मी कोमट पाणी घेतलंय, त्यातच आपल्याला हे मळून घ्यायचंय. वड्याचं पीठ आपलं मळून तयार आहे. आता हे 15 मिनिटांसाठी आपण मुरण्यासाठी ठेवून देऊया. पीठ मळेपर्यंत आपला कांदा पण छान मऊ झालाय. आता आपण याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊया. मी एक नारळ सुका तो आणि 2 मोठे कांदे भाजून घेतले आणि त्यानंतर त्याचं वाटण तयार केलं. तेच हे वाटण आहे. मिक्स करायचंय. एक नारळाची, सुक्या नारळाची जी कवड असते ती पूर्ण घेतली आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे भाजून घेतले आणि त्यानंतर त्याचं वाटण तयार केलं. तेच हे वाटण आहे.
आता हे छान परतून घ्यायचे आपल्याला. एक 5 मिनिटं छान परतून झाले. आता आपण याच्यामध्ये घरगुती मसाला टाकूया, मिक्स मसाला. मी इथे 3 ते 4 चमचे मिक्स मसाला टाकते. मिक्स करायचे. थोडीशी हळद टाकायची, एक पाव चमचा. मिक्स करून घ्यायचे छान. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ चवीनुसार टाकायचं आहे, कारण का आपण मॅरिनेट करताना सुद्धा मीठ टाकलं होतं, त्या अंदाजाने आपण हे मीठ टाकायचं आहे. मिक्स करायचं. मीठ टाकल्यानंतर मी छान मिक्स करून घेतले. आता आपण याच्यामध्ये मटण टाकून घेऊया. मी मॅरिनेट करताना पण मीठ टाकलं होतं, त्यामुळे याला पाणी सुद्धा सुटलंय. थोडं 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 टाकून आपण हे मिक्स करून घ्यायचे. छान मिक्स करून घेतले वाटणामध्ये मटण. आता झाकण ठेवायचे आणि झाकणावरती आपल्याला पाणी ठेवायचे. कुकरचं झाकण लावायची अजिबात घाई करायची नाहीये. आता एक 5 ते 10 मिनिटं आपण हे छान वाफवून घ्यायचंय. मटणाला छान उकळी आली आहे. आता हे ताटलीवरचंच पाणी आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. कुकर थोडा छोटा झालाय. आता हे मिक्स करायचंय. याच्यामध्ये थोडासा एक अर्धा चमचा मटण मसाला टाकतेय मी. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. आणि स्वाद खूप छान येतो म्हणून मी टाकते. मिक्स करायचंय. आता कुकरचं झाकण लावायचंय आणि आपल्याला याच्या एक 5 शिट्ट्या काढून घ्यायचे. मटण कुकरला शिजते तोपर्यंत आपण इथे वडे बनवून घेऊया. पीठ परत एकदा छान मळून घ्यायचे आणि कितपत मोठे हवेत त्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. हे अशा पद्धतीने. इथे वडे बनवण्यासाठी मी अशी एक प्लास्टिकची पिशवी घेतली आहे. तुम्ही याच्याऐवजी बटर पेपर घेतला तरीही चालेल. कढईमध्ये तेल ऑलरेडी गरम करत ठेवले. आता एक गोळा घ्यायचा, छान असा मळून घ्यायचा. पिशवीला थोडंसं तेल किंवा पाणी लावायचं, मी तेल लावते आणि अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे.
तेल पण छान तापलंय. आता वडा आपण याच्यामध्ये सोडून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे. आणखीन एक करून दाखवते तुम्हाला. मस्त असा वडा आपला छान फुगतोय. एक साइड झाली त्याच्यानंतरच आपण हा वडा पलटी करायचा आहे. पलटी करून घेऊया. आता मी काढून घेते. तेल निथळून घ्यायचे पूर्ण, काढून घ्यायचे. आता दुसरा पण मी टाकून देते. अशाच पद्धतीने मी सगळे वडे करून घेते. मस्त असे फुगलेले वडे आणि मटण रस्सा बनवून तयार आहे. आता मी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
आखाड स्पेशल भाजाणीचे मस्त मटण वडे आणि झणझणीत मटण बनवून तयार आहे. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.